आज सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री असताना पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यावरती नेमकं नियंत्रण कोणाचं आहे? आज अ, चक्री असेल, जुगार अड्डे असेल, मटके असतील, हे उघडपणे राजरोसपणे सातारा जिल्ह्यामध्ये चालू आहेत. आतापर्यंत अनेक युवक आणि अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. हे अजून किती कुटुंब आणि किती युवक उद्ध्वस्त झाल्यानंतर पोलीस प्रशासन हप्तेबंदी करून हे सगळे धंदे उद्ध्वस्त करेल? आज या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसलो आम्ही आणि हे बेमुदत ठिय्या आंदोलन आहे. दुसरा प्रश्न आमचा आहे, कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जळगाव नाक्यापासून ते देऊर फाट्यापर्यंत जे Shivsamarth construction private limited company आहे, यांनी जो पूर्ण रस्ता खोदलेला आहे, जे जवळजवळ पाच फूट, दहा फूट, तीन फूट अशा प्रकारचे खड्डे पडलेले आहेत, ज्याच्यावरती शेकडो नागरिकांचे आतापर्यंत अपघात झाले, त्यांचे हातपाय मोडलेले आहेत. याच्या आधी आपण बघितलं असेल, सातारा पंढरपूर हायवेचं काम मेगा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने घेतलं होतं. याच्यात जवळजवळ चौसष्ट लोक मृत्युमुखी पावली. आता शिवसमर्थ कन्स्ट्रक्शन किती लोक मारल्यानंतर तो त्या रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं करेल आणि लवकरात लवकर पूर्ण करेल, याकरता सुद्धा आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसलोय. सगळ्यात महत्वाचं, माझ्या मागासवर्गीय समाजातील माता भगिनी उघड्यावरती शौचाला बसतायत. शिरढोण गावामध्ये एका विकृती समानं आठ संडास जेसीबीच्या साह्याने पाडली आणि खरोखर तिथं आठ ते दहा महिलांकडं शौचालया बसण्यासाठी घरात सुद्धा त्यांच्या संडास नाही. आणि ती पाडल्यानंतर आम्ही गेले दोन तीन महिने झाले याचा पाठपुरावा करतोय. खरं बघायला गेलं तर कोरेगावच्या बीडीओ मॅडम सुद्धा महिला आहेत आणि शिरढोण गावच्या ग्रामसेविका सुद्धा महिला आहेत. खरं दोन महिलांनी त्या दहा महिलांचं दुःख जाणून घेणं खरं गरजेचं होतं. त्या उघड्यावरती बसतायत. बीडीओ मॅडम आणि ग्रामसेवक मॅडम उघड्यावरती शौचालयाला बसतात का? जर बसत असते तर एवढा मोठा पाऊस पडल्यानंतर किती मच्छर चावतात शौचालयाला बसल्यानंतर आणि किती त्रास होतो ज्यावेळेस गावातले गावकरी त्याच रस्त्याने शेतात वगैरे त्या शौचालयाला बसत असताना बघत जातात. हा अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. आमचा चौथा प्रश्न आहे, वाडे फट्यावरती जे गॅस स्टेशन झालेलं आहे, आम्ही कोणतीही माहिती घेतल्याशिवाय कधीही आंदोलनाला बसत नाही.
या ठिकाणी जे गॅस स्टेशन झालेलं आहे त्याचं टीपीचं सँक्शन नाही. जे सँक्शन दिलेलं आहे त्या पद्धतीचं बांधकाम तिथं झालं नाही. तिथं कन्स्ट्रक्शन बिल्डिंगसाठी, घर बांधण्यासाठीचं टीपी म्हणते सँक्शन दिलंय. खरं ते दिलं असलं तरी ते नवल आहे, कारण पूर क्षेत्रामध्ये एखादी इमारत बांधता येते का किंवा एखादं गॅस स्टेशन काढता येतं का? शेकडो जीवितांशी आपण खेळून ते सँक्शन दिलं आहे. याच्यात कुठं आर्थिक देवाणघेवाण झालेले आहे का? यात कुठं शासकीय अधिकाऱ्यांची मिलीभगत होऊन भ्रष्टाचार झालेला आहे का? हाही संशोधनाचा विषय आहे. असे वेगवेगळे मुद्दे घेऊन आम्ही आज या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहे आणि जोपर्यंत आमचे प्रश्न मार्गी लागत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं बसून राहणार आहे. हे आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. अजून दुसरा, तिसऱ्या टप्प्यात अजून तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू. प्रशासकीय अधिकारी आणि शासनाला जाग आणून द्यायचं काम मित्र पक्षात असलो तरी चुकीचं करत असतील तर आम्ही नक्की करू. याही पेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू.